तुमच्या समोर ashok_bhau Jadhav बसले. 10 वर्षापूर्वी ashok_bhau Jadhav 5 वर्ष आमदार होते. सर्वसामान्यांचे आमदार ashok_bhau Jadhav गेली 35 वर्ष सातत्याने लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. सर्वसामान्यांच्या ज्या ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या सर्व ashok_bhau Jadhav यांनी नेहरू नगरसाठी केलेल्या आहेत. गेली 10 वर्ष काही फरकाने ashok_bhau पडले असतील तरी देखील ashok भाऊंचं कार्यालय हे गेली 10 वर्ष सर्वसामान्य जनतेसाठी सातत्याने उघडं होतं. आजही ते उघडं आहे आणि भविष्यात ते उघडं राहील. ज्याला आपण निवडून दिलं, मागच्या निवडणुकीतच पराभव कायम होता, परंतु आम्ही ashok भाऊंसोबत नव्हतो आणि म्हणून ashok_bhau मागच्या निवडणुकीमध्ये कमी फरकाने त्यांचा पराभव झाला, तरी देखील ते जनतेच्या सेवेमध्ये कुठे कमी पडले नाही. ज्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, मतदारांनी त्या आमदारांनी त्याच्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये आमदार आपल्याला या विधानसभेमध्ये चालणार नाही, निवडून द्यायचं नाही असं अंधेरीकरांनी यावेळेला ठरवलेलं आहे. मी आपल्याला या विधानसभेचं थोडंसं गणित सांगतो. या विधानसभेमध्ये काँग्रेस पक्षाचे पारंपरिक मतं ही 46,000 मतं या विधानसभेमध्ये मागच्या 5 वर्षापूर्वी होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या कार्यकर्त्यांची मतदार जे आहेत ते 35,000 मतं आहेत. आणि मागच्या लोकसभेमध्ये आपण सर्वांनी दाखवून दिलं की ह्या विधानसभेवरती देखील महाविकास आघाडी निवडून येऊ. आणि म्हणून आमदार महोदय घाबरले, विसरले. नेहरू नगरमध्ये मीटिंग होऊ नये म्हणून इथे मिटिंग घेऊ नका, तिथे मिटिंग घेऊ नका, तिथे असं होईल, तिथे तसं होईल. अरे हा कडवट शिवसैनिक आयुष्यात कोणाला घाबरला नाही आणि घाबरणार पण नाही. तुम्ही आम्हाला धमक्या देताय, आमच्या कार्यकर्त्यांना घाबरवताय. या ठिकाणी मी तुम्हाला आवर्जून सांगेन की 10 वर्षापूर्वी ज्या वेळेला आमदाराने पहिली मतं मागितले त्यावेळेला नेहरू नगरमध्ये येऊन काय सांगितलं होतं? तुम्ही नेहरू नगरचे सांगतो, त्यांनी 10 वर्षामध्ये यांच्या चेल्या चपाट्यांनी, यांच्या पार्टनरनी या ठिकाणी बोगस नळाचे कनेक्शन दिले आणि त्या बोगस कनेक्शनचे प्रत्येकी 8,000 रुपये काढले, बरोबर की नाही? 80,000
60,000 आहे.
प्रत्येकी 8 ते 10,000. तुम्हाला फुकट पाणी दिलेलं नाहीये. तुमच्याकडून प्रत्येकाकडून 8-8 हजार रुपये, 10-10 हजार रुपये
बातमी करायची आहे.
कोणतंही नळाचं मीटर न लावताना डायरेक्ट कनेक्शन दिले. कुठे असणार लक्षात ठेवा. ashok_bhau आमदार होते त्यावेळेला कोणाकडून पैसे घेतले होते का मला सांगा. या ठिकाणी भाऊनी या ठिकाणी फक्त समाज केलं, सर्वसामान्यांना त्यांच्या घरापर्यंत निकाल देण्याचं काम ashok_bhau जाधवनी केलं.
माहिती असेल की ज्या पद्धतीने अदानीचे मीटर देण्यासाठी देखील 2,500-2,500 रुपये कोणी घेतले? यांच्या चेहऱ्याच्या पणाने घेतले. त्या आमदाराचं कामच आहे की तू पुढे हो, तू पैसे जमा कर आणि माझ्याकडे त्याचे अर्धे आणून दे. 50-50% भागीदारी ह्याच्या चेहऱ्याच्या पटांबरोबर. मला सांगा, तुम्ही 2,500-2,500 रुपये घेतले की नाही मीटरसाठी? सब स्टेशन बसवण्यासाठी मीटरचे पैसे घेतले त्या ठिकाणी. हा आपला आहे का? श्रीमंतांचा आमदार बोलतात. त्या कार्यालयामध्ये जर कोण गेलं सर्वसामान्य माणूस तर त्याला सांगतो, तुझी गरज नाही, तुला मतदान केलेलं नाहीये, तुझ्या हातातली मला गरज नाही. 10 वर्ष आपले इथे भरभरून करतोय, कार्यकर्त्यांवरती मोठ्या मोठ्या केसेस टाकतोय, अनेकांना घाबरवण्याचं काम करतोय, कितीतरी जणांना दमधमकी देण्याचं काम करतोय. पण या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो, या व्यासपीठावरून सांगतो, आमदारांना आपण भीक घालत नाही, भीक घालत नाही, त्या आमदाराला आपण घाबरत पण नाही. आणि जर तुम्हाला कोणी धमकी दिली तर तुम्ही माझ्या थेट माझ्याकडे या, मी तुमच्या खांद्याला खांदा लावून तुमच्या सोबत वागतो. लोकप्रतिनिधी कसा पाहिजे? सर्वसामान्यांना मदत करणारा पाहिजे. आमदार तुम्हाला 10 वर्ष मदत करण्यासाठी कोणी दिसला का मला सांगा. भावनाताईंनी केलेल्या कामाचं श्रेय यांनी घेतलं. या ठिकाणी भावनाताई जैन यांनी देखील जनमानसामध्ये आपलं नाव कोरलं, सर्वसामान्यांना सोबत घेण्याचा प्रयत्न केला. अशोक भाऊ जाधवनी सर्वसामान्यांसाठी ज्या ज्या मूलभूत सुविधा होत्या त्या त्या मूलभूत सुविधा केल्या. गेली 2.5 वर्षामध्ये ज्यावेळेला महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेला सर्वात जास्त शौचालयाचे कामं या नेहरू नगरमध्ये सर्व कार्यकर्त्यांनी केले. आपण या ठिकाणी जाऊन पाहू शकता. हा बोलतो यांच्या मॅनिफेस्टो मध्ये बोलतो यांनी 55 गार्डन बनवले, आपल्यासाठी काय केलं? त्या गार्डन मध्ये आपण जातो का? मग गार्डन कोणासाठी बनवले? तुम्ही विचार करा, कुठला आमदार होऊ शकतो का मला सांगा तुम्ही. याच्या ऑफिसमध्ये आपल्याला भेटत नाही. हा या ठिकाणी सर्वसामान्यांना भेडसावणारा प्रश्न विचारण्यासाठी कधी येत नाही. या नेहरू नगरमध्ये गेले 3-4 वर्षापासून नाला रुंदीकरणामध्ये 164 घरं किती आहेत कैलास? 144 प्रश्न प्रलंबित आहे. प्रश्न मार्गी लावतो. 5 आमदार म्हणून तुला गरिबांचं काहीच पडलेलं नाहीये. या ठिकाणी मागच्या वेळेला भावनाताई, मागच्या वेळेला आपलं मैदान अण्णा मैदान तुम्हाला माहिती आहे की नाही? या आमदारांनी ते गिळंकृत करण्याचं काम त्या ठिकाणी केलं. त्या ठिकाणी ते मैदान गिळंकृत करत असताना ज्या वेळेला हे माहिती पडलं, ह्या ते मैदानच्या बाजूला असणारे बीएमसी चौकी, त्याच्या मागे असणारी ashok_bhau Jadhav यांनी बांधलेली बालवाडी, त्याच्या मागे असणारा अदानीचं सब किचन, हे सर्व जागा गिळंकृत करण्याचा त्यांनी डाव रचला होता. त्यावेळेला आपण सर्व नेहरू नगरवासींनी एकत्र येऊन त्याच्या समोर संघर्ष केला होता. आपण सगळेजण त्या सांगितलं होता आणि मग संघर्ष करून ते अण्णा चाळ मैदान आपण त्या ठिकाणी वाचवलं. त्या मैदानामध्ये नेहरू वासियांचे सर्व त्या ठिकाणी कार्यक्रम होतात. साखरपुडा असो, लग्न असो, विधी कार्य असो, सामाजिक कार्यक्रम असो, हे त्या अण्णा चाळ मैदानामध्ये होतात. आणि मग त्यावेळेला या आमदारांनी अनेक कार्यकर्त्यांवरती खोटे केसेस टाकण्याचा प्रयत्न केला, तरी देखील आपण संघर्ष करून ते अण्णा चाळ मैदान मिळवलं. त्याचप्रमाणे मी तुम्हाला सगळ्यांना आव्हान करतो की येणाऱ्या 20 तारखेला आमदार आपल्याला पाडायचा आहे. हा अहंकारी आमदार आपल्याला पाडायचा आहे. आणि म्हणून तुम्ही सर्वजण येणाऱ्या 20 तारखेला नेहरू नगर मधील प्रत्येक मतदार हा ashok_bhau Jadhav यांना निवडून देणार आहे. त्यांची निशाणी हाताचा पंजा, 2 नंबरचं बटन द्यायचं आहे. या ठिकाणी भावनाताई बोलणार आहे, बरेचसे मुद्दे म्हणून काय सगळेच मुद्दे घेत नाहीये, परंतु मी एवढंच तुम्हाला सांगेन की या ठिकाणी त्याचे जे चेले चपाटे मस्ती करतायत, धमकावण्याचा प्रकार करतायत, त्यांना मी या व्यासपीठावर आव्हान देतो, सरकार आमचं येणार आहे, ashok_bhau Jadhav आमदार होणार आहेत. तुम्हाला देखील त्यावेळेला आम्ही दाखवून देऊ की आमच्या कार्यकर्त्यांना कशा प्रकारे तुम्ही खोट्या केसेस टाकताय, कसं त्यांना धमकावण्याचं काम करताय. तुम्हाला त्यावेळेला आम्ही दाखवून देऊ की आम्ही काय आहोत आणि आम्ही काय करू शकतो, हे तुम्हाला त्यावेळेला दाखवून देतो.
म्हणून पुन्हा एकदा मी आपल्याला या ठिकाणी एवढं सांगतो की कोणाच्या धमकीला घाबरू नका, कोणाच्या आमिषाला बळी पडू नका. सरळ लढतमध्ये ashok_bhau Jadhav 15 ते 16 हजार मतांनी या विधानसभेमधून निवडून येणार आहेत. एक बिघडलेला आमदार त्यांच्या कार्यकर्त्यांकडून 500 हजार मध्ये तुमची मतं विकत घेण्याचा प्रयत्न या नेहरू नगरमध्ये होणार आहे. नेहरू नगरमधील सर्व की तुमच्या सगळे, तुमच्या गल्लीत, तुमच्या परिसरामध्ये कोण दिसला तर पहिले त्यांची सोय बघा, त्याच्यानंतर मी तुमच्यासोबत येतो, तुमच्यासाठी काय कारवाई होईल त्याच्यासाठी मी स्वतः माझ्यावरती घेऊन जाईल. मी दूर गल्लीमध्ये ट्रक पकडला, जागोजागी आम्ही कार्यकर्त्यांना अलर्ट केलेला आहे की याला याच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, याला पैसे वाटून मतदान विकत घेतल्याशिवाय पर्याय नाहीये. आणि आज शेवटचा प्रयत्न हा 2-4 दिवसामध्ये करेल. परंतु आपण कार्यकर्त्यांना मी आवाहन करतो की जिथे असा प्रकार जर घडेल तर त्या ठिकाणी त्या कार्यकर्त्याला सोडू नका, त्याची तक्रार करा, त्याची तक्रार करा. कोणी जर त्याच्यामध्ये हस्तक्षेप करत नसतील, निवडणुकीचे अधिकारी हस्तक्षेप करत नसतील तर निर्णय तुम्ही घ्या, जे होईल ते आपण 100% बघून घेऊ. बरोबर की नाही? अशोक भाऊला मतदान करायचं की नाही? मोठ्या संख्येने मतदान करायचं आहे. या ठिकाणी मला दुसऱ्या सभेला जायचं असल्या कारणाने मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब, चांगल्या प्रकारे या ठिकाणी नेहरू नगरचं व्याख्यान मांडलेले आहात. आता मी आपल्यातर्फे एक मिनिट मुर्गेभाई यांना सांगतो की आपण पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं.
कारण तीन ठिकाणी पोहोचायचं.
भावना बोलू दे, मग भावना नाही बोलतील ना. तुम्ही.
पुष्पगुच्छ.